नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात संपन्न. सत्तर वर्षांच्या गांधी घराण्याची हुकुमशाही लोकशाहीने मोडीत काढणाऱ्या भारतीय जनता पार्टीने भारत देशाला गांधी घराण्याच्या गुलामगिरीतून मुक्त केले आहे. त्या भाजपचा स्थापन दिन संपूर्ण देशामध्ये उत्साहात साजरा होत आहे. जगाच्या पाठीवर भारताचे नाव सुवर्ण अक्षराने कोरणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमित शहा, जे डी नड्डा आणि नवमहाराष्ट्राचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा संकल्प करत असल्याचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश अध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी बोलताना सांगितले. आमदार गोपीचंद पडळकर साहेब, माननीय निशिकांत दादा पाटील, समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीने आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पार्टीचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक ॲडव्होकेट विनोद गोसावी, विनायक देशपांडे, sangli जिल्हा सरचिटणीस पंकज भैया दबडे, खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद, भारतीय आध्यात्मिक आघाडीचे राज्य पद्यात आचार्य संतोष यादव, खानापूर तालुका उपाध्यक्ष हनुमंत खिलारे, जिल्हा युवा सरचिटणीस सुहास कुलकर्णी, युवा मोर्चा सर उपाध्यक्ष करण जाधव, विद्याधर मदने, प्रशांत राठोड आदी प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.